मंगळवेढा तहसील कार्यालय येथील रेकॉर्ड रूम अधिकारीकडून नागरिकांची लूटमार सुरू असून पैसे देऊनही संबंधित लवकर हवी असलेली कागदपत्र मिळत नसल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. वरिष्ठांनी यात लक्ष घालून वेळेत लूटमार थांबवण्याची मागणी जनतेतून होतीये. तहसील अंतर्गत रेकॉर्डमध्ये जुने फेरफार, जन्म, मृत्यू तसेच सातबारा इत्यादी कागदपत्रे नागरिकांना हवी असतात. परंतु अधिकारी दोन ते चार महिने अर्ज देऊनही नागरिकांना वेळेत कागदपत्र मिळत नाहीत. आजवर संबंधित अर्जदारांनी हातात पैसे दिले की लगेच कागदपत्र दिली जातात. सर्वसामान्य नागरिक त्रस्त. अर्ज देऊनही खेड्यापाड्यातील लोक मंगळवेढा तहसील कार्यालयामध्ये ताटकळत बसलेले असतात. यात महिला व ज्येष्ठ नागरिक यांना नाहक त्रास सहन करावा लागत असून रेकॉर्ड रूममधील कारभाराची चर्चा संपूर्ण मंगळवेढा तालुक्यात सुरू आहे. रेकॉर्ड रूममधील संबंधित कर्मचारी शिवाजी भोसले व प्रवीण लोंढे यांनी मारुती चव्हाण हे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळत असून संबंधितांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत.